कुमठेपंचायत समितीचे उमेदवार शर्विला अतुल डांगे यांचा प्रचाराचा शुभारंभ कवठेएकंद येथील सिद्धराज मंदिरात पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत झाला शुभारंभ. गावभेटी मतदारसंघात व प्रचार दौऱ्यास प्रारंभ, मतदारांच्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. कवठेएकंद येथील सिद्धराज मंदिरात भारतीय जनता पार्टीच्या कुमठे पंचायत समिती गणातील उमेदवार शर्विला अतुल डांगे यांच्या प्रचाराचा शुभारंभ उत्साहात पार पडला. धार्मिक विधी आणि आशीर्वादाने प्रचाराला सुरुवात करत मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर देण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाचे प्रचार प्रमुख महेश खराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ॲडव्होकेट अतुल डांगे, महेश राजमाने यांच्यासह अन्य पदाधिकारी व मान्यवरांनी उपस्थित राहून प्रचाराला गती दिली. शुभारंभानंतर गावभेटी, प्रचार फेऱ्या आणि मतदार संवादाच्या माध्यमातून शर्विला डांगे यांनी विकास, पारदर्शक प्रशासन आणि स्थानिक प्रश्नांच्या सोडवणुकीवर आपली भूमिका मांडली. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रचाराला सकारात्मक वातावरण निर्माण केले. कुमठे गणात भाजपने विकासाचा अजेंडा घेऊन जोरदार मोर्चे बांधणी केल्याने आगामी निवडणुकीत ही लढत अधिकच रंगतदार होणार असल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठेएकंद.
धुळगाव या गावानं एकसंघपणे दामाजी डुबल यांच्या पाठीमागे राहायचा निर्णय घेतलेला आहे. अगदी त्या गावचे डेप्युटी सरपंच रहीमभाई ना,
गायकवाड, गायकवाड.
सूर्यकांत गायकवाड. सूर्यकांत गायकवाड हे तसे भारतीय जनता पक्षाचे नाहीत, पण गावचा उमेदवार आहे म्हणून एक दिलानं गाव, बरोबर का गायकवाड साहेब, एक दिलानं गाव दामाजी डुबल यांच्या पाठीमागे राहिलेलं आहे. तसंच तीच भूमिका उपळाई गावानं सुद्धा घेतलेली आहे. गट तट बाजूला ठेवून आपण भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहण्याची भूमिका. तसं कवठेएकंदमध्ये, कवठेएकंद हे गाव चळवळीचं गाव आहे, लढाऊ गाव आहे, संघर्ष करणारं गाव आहे, सातत्यानं रस्त्यावर येणारं गाव आहे. तर या गावानं सुद्धा कवठेएकंदच्या सगळ्या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना माझी विनंती राहील, याच गावची एक शिकलेली महिला.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.